तर जाणून घेऊया शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तर जालना जिल्ह्यामध्ये एकशे पंच्याऐंशी कोटी नुकसान भरपाईची मदत वाटप. तर जालना जिल्ह्यामध्ये काल गुरुवारी शेतकऱ्यांना जे आहे नुकसान भरपाईसोबत रब्बी बियाण्याचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. तर नऊ कोटी लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर. तर पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जे आहे शेतकऱ्यांना एकोणीस नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर बिहारमध्ये एन डी आर एफच्या प्रचंड विजयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केलेली आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामधील पन्हाळा तालुक्यातील तीन हजार तीनशे चाळीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. तर अजूनही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली नाही. तीन हजार तीनशे चाळीस शेतकरी अजूनही नुकसान भरपाईची शेतकरी वाट पाहत आहे. नुकसान भरपाई मंजूर देखील होऊन शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत. माढा तालुक्यातील सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना रब्बी अनुदान जमा, एकवीस हजार शेतकरी प्रतीक्षेमध्ये. अतिवृष्टी आणि पुराने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना रब्बी पिकांसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाचे अनुदान जाहीर केले आहेत आणि हे अनुदान जे आहे सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळालेले आहे. अजूनही एकवीस हजार शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहेत. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा दिलासा, एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचे पॅकेज जे आहे राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेले आहेत आणि यापैकी पहिला टप्पा जमा झालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्यामधील शेतकऱ्यांना देखील पैसे लवकरच मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळालेले नाही नुकसान भरपाईचे आणि रब्बी अनु अनुदानाचे, तर त्यांनी के वाय सी करून घ्यावी असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे.